नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण बघणार आहोत की ज्या अपडेटचा फायदा तुम्हाला नक्कीच तुमच्या कामामध्ये या ठिकाणी होणार आहे. एस एस सी आणि H S C online board registration fee व शिक्षण संक्रमण शुल्क आता या वर्षीपासून आपल्याला हे ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरावं लागणार आहे. मग ही ऑनलाईन पद्धतीने भरायची प्रक्रिया काय असणार? कारण याआधी आपण ह्या रजिस्ट्रेशन फी भरत असताना आपण चलन काढायचो, परंतु आता हे ऑनलाईन पद्धतीनं ही आपल्याला वेबसाईटला जाऊन एच एस सी असो किंवा एच एस सी असो दोन्हीची रजिस्ट्रेशन फी आपल्याला ऑनलाईन भरायची आहे. त्याचा डेमो व्हिडिओ आपण बघूया. चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा, ज्यावेळेस तुम्ही गुगलवर जाता तर त्यावेळेस Maharashtra State Board Secondary and Higher Secondary या टॅबला तुम्हाला काय क्लिक या ठिकाणी करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे या पद्धतीनं एक वेब पोर्टलचं त्या ठिकाणी इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होईल. त्या ठिकाणी विद्यार्थी लॉगिंग, भारत सरकार पोर्टल याच्याशी आपल्याला काम नाही. आपलं काम आहे मित्रांनो ते इन्स्टिट्यूट लॉगिंग. या इन्स्टिट्यूट लॉगिंगला आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, हे क्लिक करत असताना आपल्याला आपला युजर I D आणि पासवर्ड सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण या इन्स्टिट्यूट लॉगिंगला क्लिक करता त्यावेळेस पासवर्ड इन्सर्ट केल्यानंतर आणि तुमचा इंटरफेस जो आहे म्हणजे तुमचं जे लॉगिंग आहे त्या लॉगिंगला तुम्ही या ठिकाणी जाता. या पद्धतीने एक इंटरफेस आपल्यासमोर ओपन झालेला दिसेल. आता बघा, डाव्या हाताने जर आपण या ठिकाणी बघितलं तर ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन या टॅबमध्ये आपल्याला जायचं आहे. त्यातली जर शेवटची टॅब आपण या ठिकाणी पाहिली तर ती दिसेल तुम्हाला रजिस्ट्रेशन फी. या रजिस्ट्रेशन फीच्या टॅबवर आपल्याला मित्रांनो बोर्डाचं रजिस्ट्रेशन शुल्क आणि शिक्षण संक्रमणाचं शुल्क आपल्याला भरावं लागणार. तर बघा, या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला या ठिकाणी उजव्या हाताने या पद्धतीने टॅब दिसणार आहे. म्हणजे आता जर आपण विचार केला तर शंभर विद्यार्थ्यापर्यंत आपल्याला एक हजार एवढं शुल्क या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे. हे म्हणजे कंपल्सरी. जरी तुमचा पट जर समजा पन्नास असो की नव्याण्णव असो तरी तुम्हाला एक हजार रुपये एवढं रजिस्ट्रेशन फी तुम्हाला भरावं लागणार आहे आणि शिक्षण संक्रमण फी पाचशे रुपये तर कंपल्सरी आहेच. परंतु जर तुमचा पट या ठिकाणी हंड्रेड प्लस असला तर प्रत्येक शंभर विद्यार्थ्यामागे तुम्हाला चारशे रुपये एवढं शुल्क भरावं लागणार आहे. जर तुमचा पट जर एकशे पन्नास असला तर त्यावेळेस तुम्हाला चौदाशे रुपये एवढं शुल्क भरावं लागेल प्लस शिक्षण संक्रमण शुल्क. ही होती मित्रांनो रजिस्ट्रेशन शुल्क ऑनलाईन पद्धतीनं भरण्याची अपडेट. याच प्रकारच्या अपडेटसाठी आपण माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.